आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत सॉफ्ट आणि स्पंजी mawa cake कसं बनवायचं ते. विशेष म्हणजे हा cake आपण बिना मैद्याचा बनवतोय, म्हणजेच गव्हाच्या पिठाचा वापर करून हा cake आपण आज बनवणार आहोत. बेकरीमधल्या मावा केकला जसा बाहेरून कलर येतो अगदी तसाच कलर या केकला सुद्धा येतो आणि बनवायला अगदी सोपा आहे. हा cake मी मायक्रोवेव्हमध्ये बनवणार आहे. तुम्हाला जर कढईमध्ये गॅसवरती बनवायचा असेल तरीसुद्धा अगदी सहज बनवू शकता. स्वागत आहे सर्वांचं Shilpa home kitchen मध्ये. अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. mawa cake बनवण्यासाठी इथे मी सात इंचाचा cake टीन वापरणार आहे. तर या cake टीनला व्यवस्थित ऑइल लावून घ्यायचं, म्हणजे cake डिमोल्ड करताना तो व्यवस्थित निघून येतो. तर याला अगदी व्यवस्थित ऑइल लावून घेतलं आहे आणि आता त्यामध्ये एक बटर पेपर घेतलं आहे. तर बटर पेपरसुद्धा व्यवस्थित लावून घ्यायचा आणि त्यावरतीसुद्धा मी ऑइल लावून घेतलं आहे. आता हे आपलं cake टीन तयार आहे. त्यानंतर इथे एका बाउलमध्ये अर्धा कप दही घेतलेला आहे, घट्ट दही आहे. आणि त्यानंतर वन फोर्थ कप ऑइल घेतलं आहे. ऑइलच्या ऐवजी तुम्ही तूपसुद्धा वापरू शकता, मेल्ट केलेलं तूप वापरायचं. त्यानंतर अर्धा कप पिठी साखर घेतलेली आहे आणि आता हे सगळं व्यवस्थित विस्करनी एकत्र करून घ्यायचं. दहीमध्ये ज्या गुठळ्या वगैरे असतात तर त्या व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्या आणि अगदी स्मूद असं बॅटर तयार करून घ्यायचं आहे आपल्याला. तर बघू शकता तुम्ही हे झालेलं आहे तयार. आता यामध्ये आपण एक कप गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. तर हे आपलं नेहमीचं वापरातलं चपातीसाठी वगैरे आपण वापरतो तेच पीठ आहे. फक्त हे पीठ घेताना अगदी बारीक चाळणीने चाळून घ्यायचं. त्यानंतर एक कप मिल्क पावडर, त्यानंतर चवीनुसार मीठ अगदी चिमूटभर घेतलेलं आहे. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेते. सुरुवातीला मी एक कप दूध घेतलेलं आहे आणि आता हे थोडं थोडं करून आपल्याला हे दूध ओतून बॅटर आपल्याला बनवून घ्यायचं आहे. एकाच वेळेला जास्त दूध ओतायचं नाही, अगदी थोडं थोडं लागेल तसं दूध ओतून घ्यायचं आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. पिठामध्ये ज्या गुठळ्या असतात त्या व्यवस्थित विस्करने मिक्स करून घ्यायच्या. जेव्हा आपण गव्हाच्या पिठाचा वापर करून cake बनवतो त्यावेळेस बॅटर अगदी पातळ बनवायचं नसतं, थोडंसं घट्टसर असं ठेवायचं. तर जसं लागेल तसं दूध आपण याच्यामध्ये वापरून बॅटर बनवून घेऊया. केकचं बॅटर तयार करून झालेलं आहे आणि साधारण दोन टेबलस्पून दूध इतकं उरलेलं आहे एक कप दुधामधलं. त्यानंतर अर्धा टीस्पून बेकिंग सोडा, एक टीस्पून बेकिंग पावडर, एक टीस्पून व्हॅनिला इसेन्स हे सगळं घेतलं आहे. विस्करने एकाच डायरेक्शनमध्ये आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
तर हा cake मी मायक्रोवेव्हमध्ये बेक करणार आहे. तर मायक्रोवेव्ह आठ ते नऊ मिनिटांसाठी प्रीहीट करून घ्यायचं. तर मी प्रीहीटसाठी चालू करून ठेवलेला आहे मायक्रोवेव्ह. तर आता हे बॅटर तयार झालं की आपलं लगेचच cake टिनमध्ये ट्रान्सफर करून घेऊ आणि मग बेक करण्यासाठी ठेवून देऊ. आता हे तयार केलेलं सगळं मिश्रण cake टिनमध्ये ओतून घेतलं आणि मिश्रण ओतून झाल्यावरती एक दोन वेळा टिन टॅप करून घ्यायचा, म्हणजे जे एअर बबल्स असतील तर ते निघून जातील. त्यानंतर वरून मी थोडेसे ड्रायफ्रूट्स, बदाम आणि पिस्ते असे काप लावलेले आहेत. मायक्रोवेव्हसुद्धा प्रीहीट झालेला आहे. तर छोटी रॅक ठेवलेली आहे आणि आता त्यावरती हा cake टिन ठेवूया. कन्व्हेक्शन मोडवरती एकशे ऐंशी डिग्री सेल्सिअसवरती पस्तीस मिनटं हा cake आपण बेक करणार आहोत. तर मी पस्तीस मिनटाचं टायमिंग लावत आहे. हा cake तुम्ही जर गॅसवरती बेक करणार असाल तर एखादी कढई आठ ते नऊ मिनिटांसाठी प्रीहीट करून घ्यायची आणि साधारण चाळीस ते पंचेचाळीस मिनटं मंद आचेवरती बेक करून घ्यायचा. आणि आता पस्तीस मिनटं झालेले आहेत. तर cake बघू शकता तुम्ही व्यवस्थित बेक झालेला आहे आणि कलरसुद्धा खूप छान आलेला आहे. तर आता हा cake पूर्ण थंड होऊ द्यायचा. थंड झाल्याच्या नंतरच आपण हा डिमोल्ड करणार आहोत. आता cake पूर्ण थंड झालेला आहे. तर सुरुवातीला कडेने सुरीने कडा मोकळ्या करून घ्यायच्या आणि मग एका प्लेटमध्ये हा cake डिमोल्ड करून घ्यायचा आहे. तर बघू शकता अगदी सहज निघालेला आहे आणि कलरसुद्धा खूप सुंदर आलेला आहे. जसा बेकरीमध्ये mawa cake मिळतो अगदी तसाच बाहेरून कलर आलेला आहे या cake ला. आणि आता आपण कट करून घेऊया cake. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक नक्की करा. आणि आता हा cake चा एक पीस कट करून घेतला आहे, तुम्हाला दाखवते. आतमधून अगदी सॉफ्ट झालेला आहे cake. अजिबात विश्वास बसणार नाही की आपण हा cake गव्हाच्या पिठापासून बनवलेला आहे. बघू शकता अगदी सॉफ्ट झालेला आहे आणि टेस्टसुद्धा छान झालेली आहे cake ची. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. Thank you.